स्थानिक गुन्हे शाखा वर्धा यांच्याकडून पोलीस स्टेशन देवळी हद्दीत नाकेबंदी कारवाई. स्कॉर्पिओ वाहनासह दारूचा एकूण तेरा लाख चार हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल जप्त. देवळी पोलीस सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखा वर्धा अँटी गँग सेल पथक व हिंगणघाट विभाग पथक व वर्धा विभाग पथक अशी तीन पथके पोलीस स्टेशन देवळी परिसरात अवैध धंद्यांवर रेड कामी पेट्रोलिंग करीत असताना मुखबीरकडून मिळालेल्या गोपनीय माहितीवरून देवळी येथे राहणारा प्रमोद धात्रक हा त्याचा साथीदार चालकासह त्याच्या ताब्यातील पांढऱ्या रंगाचे महिंद्रा स्कॉर्पिओ गाडी क्रमांक एम एच चाळीस के आर त्र्याऐंशी अठ्याहत्तरने जिल्हा अमरावती येथून पुलगाव नाचनगाव आर आगरगाव मार्गाने त्याच्या राहत्या घरी देवळी येथे देशी विदेशी दारूसाठा घेऊन चिल्लर विक्री करण्याच्या उद्देशाने त्याची चोरटी वाहतूक करीत आहे. अशा माहितीवरून पंचासह देवळी ते नांदुरा डफरे रोडवर सरकारी संडास जवळ देवळी येथे सापळा रचून आमच्याकडे असलेल्या तीन चार चाकी गाड्यांनी रोड ब्लॉक केला असता आरोपी स्कॉर्पिओ गाडी चालक यास पोलीस दिसताच स्कॉर्पिओ गाडी जागीच उभी करून आरोपी प्रमोद धात्रक राहणार दोन्ही देवळी हे मोक्यावरून पसार झाले. त्यांचा शोध घेतला असता मिळून आले नाही. आरोपी प्रमोद धात्रक व स्कॉर्पिओ गाडी एम एच चाळीस के आर त्र्याऐंशी अठ्याहत्तरचा चालक यांनी घटनास्थळी सोडलेल्या स्कॉर्पिओ चारचाकी गाडीची पंचासमोर पाहणी केली असता स्कॉर्पिओ गाडीमध्ये जप्त माल वर्णन चाळीस खरडाच्या धोक्यात देशी गोवा सतरा संत्रा नंबर एक कंपनीच्या देशी दारूने भरलेल्या एकशे ऐंशी एम एलच्या एकोणीसशे वीस सीलबंद शिशा प्रति नग एकशे पन्नास रुपये, ज्यावर बॅच नंबर आर व्ही सतरा जुलै चोवीस असा असून किंमत दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये. एका खरड्यात एका खरड्याच्या खोक्यात ऑफिसर चॉईस ब्लू कंपनीच्या विदेशी दारूने भरलेल्या एकशे ऐंशी एम एलच्या अठ्ठेचाळीस सीलबंद शिशा प्रतिनग तीनशे पन्नास रुपये प्रमाणे, ज्याचा बेंच नंबर शून्य नऊ सहा बाय चोवीस दिनांक दहा जून चोवीस किंमत सोळा हजार आठशे रुपये. एक पांढऱ्या रंगाची महिंद्रा स्कॉर्पिओ गाडी क्रमांक एम एच चाळीस के आर त्र्याऐंशी अठ्याहत्तर चारचाकी गाडी किंमत दहा लाख रुपये असा एकूण तेरा लाख चार हजार आठशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करून सदर दोन्ही आरोपींविरुद्ध पोलीस स्टेशन देवळी येथे गुन्हा नोंद करून तपासात घेतला आहे. सदर कारवाई नुरुल हसन पोलीस अधीक्षक वर्धा, सागर कवडे अप्पर पोलीस अधीक्षक वर्धा, संजय गायकवाड पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा वर्धा यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक सलाम कुरेशी, पोलीस हवालदार गजानन लामसे, चंद्रकांत बुरंगे, सचिन इंगोले, यशवंत गोल्हार, प्रमोद पिसे, महादेव सानप, रितेश शर्मा, पोलीस अंमलदार अरविंद इंगोले, मंगेश आदी सर्व स्थानिक गुन्हे शाखा वर्धा यांनी केली आहे.
Bureau report Ravindra Parise, Navswarajya news प्रतिनिधी, देवळी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.